nanded जिल्ह्यातील aalegaon शिवारात मजुरांसह ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. 8 मजुरांचा पाण्यात बुडून मृत्यू. nanded तालुक्यात येणाऱ्या मौजे aalegaon शिवारात हळद काढण्यासाठी 11 मजूर ट्रॅक्टरच्या ट्रॉलीत बसून जात असलेला ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्याची घटना शुक्रवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास घडली. या दुर्दैवी घटनेत 8 कामगारांचा मृत्यू झाला असून तिघांना सुखरूप बाहेर काढण्यात आला आहे. hingoli जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील gunj येथील 11 महिला पुरुष nanded जिल्ह्यातल्या aalegaon शिवारात असलेल्या दगडू शिंदे यांच्या शेतात हळद काढणीच्या कामाला निघाल्या होत्या. मजुरांना कामाला घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने रस्त्यावर असलेल्या 50 ते 60 फूट खोल विहिरीत ट्रॅक्टर कोसळला. यातील 2 महिलेला व एका पुरुषाला सुखरूप बाहेर काढण्यात यश आले असून विहिरीत पाणी भरपूर असल्याने पाण्यात बुडून 8 जणांचा मृत्यू झाला असल्याचे सांगितले जात आहे. या घटनेनं gunj गावावर शोककळा पसरली असून मृतदेह व ट्रॅक्टर बाहेर काढण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेला कसरत करावी लागत होती. या घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून 5 लाख रुपये अर्थसहाय्य देण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे.